पश्चिम महाराष्ट्रातील मोठे भीमा कृषी पशु व पक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीसला येत्या सव्वीस ते एकोणतीस जानेवारीला आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी आज दिली. या प्रदर्शनाचे उद्घाटन सव्वीस जानेवारीला दुपारी तीन वाजता वैद्यकीय शिक्षण मंत्री व विशेष सहाय्य तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार महादेवराव महाडिक यांची उपस्थिती असणार आहे. या प्रदर्शनात दहा कोटींचा गोलुटू नावाचा रेडा हे प्रमुख आकर्षण असणार आहे. तसेच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, शेतीविषयक माहिती, व्याख्याने, मनोरंजनात्मक कार्यक्रम असणार आहे. या प्रदर्शनाचा सांगता समारोप एकोणतीस जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य असं कृषी व पशु प्रदर्शन सव्वीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या दरम्यान कोल्हापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. यावर्षी चारशेहून अधिक स्टॉल्स हे कृषीविषयक, शेतीविषयक आणि शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान याविषयक असणार आहेत. दोनशेहून अधिक बचत गटांचे स्टॉल्स असणार आहेत. चारशेहून अधिक राज्यभरातून वेगवेगळ्या पद्धतीचं पशुधन, गाई, म्हैस, बैल या पद्धतीचे आणि शेतीपूरक असणारे जे काही व्यवसाय आहेत त्यातले पशुधन तिथं असणार आहेत. यावर्षीचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन या भीमा कृषी प्रदर्शनाचं आहे ते म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदाच येत असलेला हरियाणा, बिहार आणि मध्य प्रदेशचा चॅम्पियन असणारा गोलू टू हा मुरा जातीचा रेडा, हा याची किंमत आता दहा करोड रुपये करण्यात आलेली आहे. तो यावर्षीच्या भीमा कृषी प्रदर्शनाचं आकर्षण असणार आहे. या प्रदर्शनामध्ये रोज विविध शेतीविषयक माहिती देणारे तज्ज्ञ सायंटिस्ट यांच्या माध्यमातून लेक्चर्स होणार आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकरी उपलब्ध असतात. यामध्ये पशुपक्ष्यांच्या प्रदर्शनाबरोबर त्यांची स्पर्धा होणार आहे. पीकपाला, भाजीपाला आणि सर्व फळं यांच्यासुद्धा स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात, या शेती क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, तंत्रज्ञानांसाठी पुरस्कारांचं आयोजन केलं जातं. असा एक भरगच्च कार्यक्रम चार दिवस होणार आहे. उद्घाटन पालकमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे आणि समारोप सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. या सर्व प्रदर्शनाला मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.